गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. सकाळचे वाजले आहेत 8 आणि तुम्ही आता बाहेर बघू शकाल की कोवळं ऊन पडलेलं आहे बाहेर. इथं बघा, खूपच छान. जवळपास एक महिन्याच्या नंतर उन्हाचं दर्शन झालंय. या गॅलरीमधून, ह्या विंडोजमधून आपल्याला ऊन दिसत आहे, तर खूप छान वाटतंय ऊन पडल्यानंतर. थोडंसं खाली पण जाणार आहे मी, खाली थांबायला, जरा ऊन घ्यायला. आणि आता जरा थोडंसं आवरूया सकाळचं आपलं हे. आज आहे रविवार. रविवारमुळं आज आम्ही जरा उशिराच उठलो. बाकीचे जे काम आहेत ते करायचे आहेत. आजचे कामं म्हणजे आठवड्याचा बाजार जो असतो आपला, तर तो भरायचा आहे. इथं जवळच मोशी मार्केट म्हणून आहे, कधी नाही गेलो, परंतु मोशी मार्केट हे भाजीपाल्यासाठी प्रसिद्ध आहे. तर त्या ठिकाणी जाऊन भाजीपाला घेऊन यायचा आहे. म्हणजे जवळपास एक आठवडाभरचा भाजीपाला भरला की काही टेन्शन राहणार नाही. तर अशा प्रकारे आता एवढं हे असं आवरून ठेवतो, कारण आरोहीची मम्मी आजारी आहे, त्याच्यामुळे त्यांना हेल्प म्हणून मी हे काम करतोय. आणि आमची आरोही सकाळ सकाळी नाश्ता पण करत आहे. काय खाते आरो? ब्रेड आणि पाव आरोहीला खूप आवडतो. ठेव, ठोस आहे का? बरं बरं बरं. चला, आता हे पण चादर घडी करून ठेवूया. हे झालं आपली सकाळची कामं. हे जरा सगळं शिस्तीने लावून ठेवतो. हे जे आहे ते वगैरे इथं हे ठेवतो. आजचे बरेच कामं आहेत. आरोहीच्या आधार कार्डचं जे ॲड्रेस आहे तर ते चेंज करायचं आहे. तर आज सोबत मी आरोहीला घेऊन जाणार आहे मोशी मार्केटला, त्याला पण दाखवायचं आहे मोशी मार्केट. आणि मग मित्रांनो, बघूया आता किचनमध्ये काय काय काम झालेलं आहे किंवा राहिलेलं आहे. हे बघा, आता हे किचनमध्ये हे भांडे वगैरे अजून आरोहीची मम्मी घासणार आहे. हे राहिले काम हे. म्हणजे इथं बरंच काम राहिलेलं आहे. फक्त सध्याला चहा वगैरे करून तयार झालेलं आहे, ब्रश करून झालेलं आहे, बाकीचं थोडंसं आवरलेलं आहे. आणि आत्ता इथं येऊया आपण. तर तुम्ही इथं बघू शकाल की ह्या बेडरूममध्ये अशा प्रकारे हे कपडे वाळत घातलेले आहेत. हे बघा, असे थोडंसं इथं कोवळं ऊन आलेलं आहे. बघा, खाली ऊन दाखवायचं, खाली ऊन, इथं ऊन जे आलं ना खिडकीमधून, ऊन खिडकीतून डोकावत आहे. हे बघा, खरंच खूप छान वाटतं ऊन पडल्यानंतर, कारण इतक्या जवळपास महिनाभरातून ऊन पडल्यामुळे एक आरोग्याला पण चांगलं आहे आणि हे कपडे वाळणं वगैरे ह्यासाठी पण हे चांगलं आहेच. तर आता हे रूम जरा साफसफाई करून झालेल्याची ही आपली. तर आत्ता थोडंसं चहा वगैरे घेऊन आम्ही जाणार आहे मोशी मार्केटला. तर तुम्ही पण त्या ठिकाणी यायचं आमच्यासोबत. तर आपण त्या ठिकाणी जाऊया. चला मित्रांनो, आता चहा आणि ठोस खाऊया. तुम्ही पण या नाश्त्याला.
तर मित्र हो, आता मी चहा आणि टोस्ट खातोय, म्हणजे हा थोडासा नाश्ता होईल आपला आणि लगेच आपण मोशी मार्केटला निघूया. तुला काय झालंय? तोंड सुजलंय कशामुळं?
गाडी.
इकडे गाडी, चल इकडे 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 पुढं. कुठे आहे आपली गाडी? अरे कहाँ पर है? हा इधर ये. चला, पिशवीवर घेतलेले आहेत. चलो, काय म्हणले? नाही भिजणार आता, ऊन पडले ना चांगलं, आता नाही येणार पाऊस. हे बघ.
आपण
आता आम्ही आमच्या सेक्टर नंबर 12 पासून तर मोशी मार्केटकडे निघालो आहे आणि मी, आरोही, आम्ही दोघे टू व्हीलरवरती निघालो आहे आणि फायनली आम्ही या मोशी मार्केटला पोचलो. तर अशा प्रकारचं हे लोकेशन तुम्हाला बाहेरून दिसेल. मोशी मार्केट खूपच छान आहे. या ठिकाणी वाहने अगदी उलटी सुलटी कशीही लावलेली होती बाहेरच, फ्रंटलाच तुम्ही हे बघू शकाल. आणि बाहेर जे मोठे व्यापारी आहेत तर ते शेतकऱ्याकडून माल घेताना पण दिसले आणि लहान जे घाऊक व्यापारी आहेत तर हे तेथील मोठ्या व्यापाऱ्याकडून एका लमसममध्ये सर्व माल घेत होते, भाजीपाला खरेदी करत होते. तर अशी खूप मोठी बाजारपेठ आहे. तर हे पूर्ण बाजारपेठ फिरताना मलाही जाणवलं की आतापर्यंतचे बघितलेले मी सर्वात मोठी ही बाजारपेठ आहे. येथे आजूला बाजूला भरपूर शेतकरी असतात. तर ते शेतकरी पहाटेच 2-3 वाजता असं काहीतरी असं ऐकण्यात आलेलं आहे की ते रात्रीच या ठिकाणी भाजीपाला विकतात आणि त्यानंतर सकाळी पहाटे 5-6 वाजता हे मार्केट सुरू होतं आणि त्या खूप वेळ खूप लोकांची गर्दी पाहायला मिळते. तर आज मी 10 वाजताच त्या ठिकाणी गेलो होतो, तरीही खूपच गर्दी होती आणि भाजीपाला खरेदी करून पुन्हा मी माझ्या घरी निघालो. सेक्टर नंबर 12ला पोचलो आणि आमच्या ह्या रोडच्या बाजूला राईट साईडला या ठिकाणी घराचं फ्लॅटचं बांधकाम सुरू आहे शिर्के या बिल्डरच्या मार्फत. खूप मोठा प्रोजेक्ट आहे. जवळपास 4700 फ्लॅटची निर्मिती येथे होणार आहे आणि लवकरच हे वर्षभरात हे काम पूर्ण होईल. आणि लोकांना अर्ज भरण्याकरता PMRDA ह्या वेबसाईटला त्याचं नोटिफिकेशन डिस्प्ले होईल.
तर मित्र हो, आता या PMRDमध्ये अगदी आता मी घराच्या जवळ आलो आहोत, परंतु एक मात्र राहिलं आहे, ते म्हणजे आरोहीचा खाऊ. तिला पेस्ट्री खायची होती आणि तसं तिने मला बोलणंही केलं होतं, म्हणून मी तिला मोशी मार्केटला घेऊन गेलो होतो. तर आता तिला पेस्ट्री द्यायची आहे, तर आता गाडी मी बाईक साईडला घेतली आणि तिला पेस्ट्री घेऊन दिली आणि पुन्हा आम्ही दोघे घरी निघालो.
हे बटरफ्लाय हे छोटा घे चल छोटे.
हम्म? त्यामध्ये आरोही आणि मी.
आला.
तर मित्रांनो, आता फायनली मी घरी पोहोचलो आहे. मोशीच्या एका मोठ्या भाजी मार्केटला, तिथे खूप मोठी भाजी मार्केट आहे, तिथून हा सर्व भाजीपाला खरेदी करून आणलेला आहे. फर्स्ट टाइम त्या ठिकाणी गेलो आणि तिथे भरपूर असं खूप व्हरायटी आहे भाजीपाल्याची, प्रत्येक भाजीपाला त्या ठिकाणी मिळतोच. तर मी फर्स्ट टाइम तिथे गेलो. आज म्हणजे आमच्या घरापासून अगदी एक 3 किलोमीटर एवढं अंतर आहे त्या भाजीपाल्याचं. तर तिथून हा भाजीपाला एवढा आणलेला आहे. जवळपास आठवडा, पुढचे 8 दिवस मला कुठेही जाण्याची गरज राहणार नाही. आणि आरोही माझ्यासोबत आल्यामुळे तर आरोहीचा पण हट्ट होता आणि आरोही तर माझ्यासोबत आल्यामुळे साहजिक असं की आरोहीची काहीतरी अपेक्षा असणार होती. तर ती अपेक्षा म्हणजे तिला हे काय आहे बाळा?
पेस्ट्री.
हा.
पेस्ट्री.
पेस्ट्री. तर हे पेस्ट्री केक हे तिला आणलेलं आहे, कारण ते कालपासून म्हणत होते की तिला पेस्ट्री केक खायचा आहे, म्हणून ते पेस्ट्री केक साठी ती माझ्यासोबत मार्केटला आली होती. कारण मार्केटला जाण्याकरता, हे पिशवी धरण्याकरता एखादा माणूस सोबत पाहिजेच, कारण हे एकट्याचं काम नाहीये. म्हणून तिला मुद्दा मी आरोला घेऊन गेलो. आज संडे असल्यामुळे आरोही माझ्यासोबत आली आणि आम्ही त्या ठिकाणी त्या मार्केटमध्ये मन खुलास किंवा मुक्तपणे एक तासभर भाजीपाला आम्ही खरेदी केला. खूप पूर्ण मंडई फिरलो आम्ही, खूप भाजीचे रेट वगैरे विचार फिरलो. त्या ठिकाणी रेट बऱ्यापैकी आहेत आणि
पहिले फिरलं, नंतर बहाणा घेतलं.
बऱ्याच ठिकाणी जास्त आहे, कमी आहे. त्यानंतर आम्ही जिथे रेट कमी आहे त्या ठिकाणी हे घेत गेलो, कारण त्या ठिकाणी एक होलसेल सारखं आहे, खूप काही खरेदी करण्यासारखं आहे. आणि सकाळ सकाळी जर आपण लवकर गेलो तर तिथे स्वस्त पण खूप असते. सकाळी 7 ते 10 पर्यंत ते मार्केट चांगल्यापैकी ओपन असतं आणि तिथे एवढी गर्दी आहे, बापरे, भयानक गर्दी. छोटे टेम्पो, रिक्षा, मोठे टेम्पो, ट्रक वगैरे असे भरपूर फुल गर्दी आहे.
इतकी भाजी.
हा, भाजी एवढी भरपूर घेऊन आलो आहे की आरोहीची मम्मी देखील ती बघून हादरून गेली.
महिना जाईल.
हे बघा, कारण खूप भाजीपाला घेऊन आलोय, कारण मला कसं एकदा एकदा गेले की असं वाटतं की एकदाच जे काय असेल ना एकदाच ते खरेदी करायचं, परत परत त्या ठिकाणी लवकर जायचं. मला इतका वेळ नसतो की परत त्या ठिकाणी जाणं येणं आणि परत भाजीपाला कुठेतरी खरेदी करायचा.
काकडी आहे.
त्या ठिकाणी भाजीपाला खूप महाग मिळतो. अगदी टोमॅटो हे 40 रुपये किलो आहे.
टोमॅटो कसं किलो? 2 दिवसापूर्वी 10 रुपये किलो चाललं होतं, पाऊस यायला लागला पुण्यामध्ये.
हो, कसं आहे मार्केटला हा रेट आहे ना जास्त मिळत असतो. आता समजा 10 रुपये, काल 10 रुपये किलो होता, तर आता तो 40 रुपये झाला.
पाऊस येते वेळेस.
असा अचानक हा मार्केटचा चढउतार हा नेहमी होत असतो. भाजीपाला कुठला भाजीपाला असेल तर भाजीपालाचा रेट हा कधी स्थिर राहत नाही, कधी जास्त कधी कमी. तर यापेक्षा त्या ठिकाणी जे मार्केट आहे तर त्या मार्केटला अगदी होलसेल भावामध्ये हे सर्व भाजीपाला मिळत असतो.
निब्बर आणलं. होय.
आणि त्याचमुळे मी त्या ठिकाणी गेलो. भरपूर लोक आमच्या बिल्डिंगमध्ये त्या ठिकाणी जात असतात, त्यांच्याच रेफरन्सने मी त्या ठिकाणी गेलो. मला देखील हे माहीत नव्हतं. मी तेच आजूबाजूला इथे भाजीपाला खरेदी करत होतो. पूर्ण असा आज चांगल्या प्रकारचा भाजीपाला आज मी खरेदी करून आणला आहे. तर आता मिसेस रेणुका ह्या सर्व भाजीपाला आपल्या एका फ्रीजमध्ये हे ठेवण्याचं सुद्धा काम चालू आहे, कारण फ्रीजमध्ये भाजीपाला हा चांगला सेफमध्ये राहतो. जवळपास 8 ते 10 दिवस हा भाजीपाला त्याच्यामध्ये राहू शकतो. काय झालंय?
खराब आले वांग.
खराब आलाय. मित्र हो, इतका भाजीपाला मी आज घेऊन आलो आहे. मुद्दामच गेलो, कारण बऱ्याच वेळा मला अडचण होते.
लिंबू इतके किती दिले?
कारण इथून मी बाहेर जर गेलो तर आजूबाजूला खूप महाग असा भाजीपाला मिळतो. समजा हीच भाजीची गड्डी जवळपास 30 रुपये 40 रुपये या किमतीने आमच्या आजूला बाजूला मला घ्यावी लागते, कारण इलाज नसतो, कारण जवळपास मार्केट नाहीच आहे. तर इथून जायचं म्हटलं तर एक पिंपरीचं मार्केट आहे आणि आता दुसरं मला हे जवळ आहे ते म्हणजे मोशी मार्केट. खूप मोठं आहे मोशी मार्केट हे.
लिंबू कितीला एक दिलं?
आता हे लिंबू मी आणले आहेत जवळपास 1 किलो 70 रुपयाचे.
कितीला? कितके काय करायचे होते?
1 ते 1.5 किलो हे लिंबू असतील. भरपूर आणून ठेवले एकदमच, म्हणजे जवळपास 10 ते 15 दिवस हे जातील. कारण एखाद्या
30 आहेत, 30 लिंबू आले.
एका बरणीत ठेवा त्यांनी असं सांगितलेलं आहे.
भरणीमध्ये,
बरणी जर ठेवलं तर हे लिंबू खराब होत नाहीत.
फ्रीजमध्ये,
बरणी किंवा फ्रीज पण चालेल. हो,
फ्रीजमध्ये राहते ना.
जवळपास हे आणले 2 किलो.
टोमॅटो, काकडी आहे.
2 किलो.
आणि वांगे किती आणले?
50 रुपये किलो आहे ते टोमॅटो,
50 का 40?
40 रुपये किलो सॉरी.
आणि वांगी?
वांगे हे 60 रुपये किलो आणि हे दोडका हा आहे 50 रुपये किलो.
दोडका.
तर किलो आणलेला आहे. आणि मित्र हो, हे शेंगा आहेत. शेंगा हा असेच बांधलेल्या होत्या, ह्या 1.25 किलो आहेत. तर ह्याचा रेट आहे 100 रुपये.
आणि पुदिनाची गड्डी ही मिळाली 20 रुपयाला. बघा किती छोटी आहे पण 20 रुपये.
आणि भेंडी?
आणि हे जे मेथी आहे हे देखील 20 रुपये. आणि हे कोथिंबीरची गड्डी ही देखील 20 रुपयालाच आहे. आणि हे कढीपत्ता आणलेला आहे तो 10 रुपयाचा आणला आहे मी असंच. आणि हे हो, दोडका जवळपास 1 किलो आहे.
दोडका जास्त आणलाय.
आणि भेंडी पण 1 किलो आहे. भेंडी 60 रुपये किलो. आणि हो, 60 रुपये किलो आहे.
60 रुपये किलो?
खूपच महाग आहे भेंडी.
आणि मिरच्या?
आणि ह्या मिरच्या आणलेल्या आहेत अर्धा किलो.
फ्रीजमध्ये जागा पूर्ण नाही, इतक्या आणल्या भाजी.
अर्धा किलोला जवळपास हे 30 रुपयाचे अर्धा किलो. हे बघा एवढे आहेत. आणि पलीकडे आहे बटाटा.
बटाटा.
बटाटा आहे 40 रुपये किलो.
एन्जॉय करते खायचं.
तर ते आणलेलं आहे फक्त 1च किलो.
40 रुपये किलो ना?
हां, अजून मला बराच काही भाजीपाला खरेदी करायचा होता, परंतु आमची आरोही ही त्या ठिकाणी थांबायला तयार नव्हती, खूपच कंटाळलेली होती.
ती बाहेर गेल्यावर तशीच
हो, आता आरोहीची मम्मी सर्व हे सॉर्टिंग करून फ्रीजमध्ये ठेव, जेणेकरून पुढचा एक हप्ताभर आम्हाला हा भाजीपाला पुरेल. हो ना?
किती गेले पैसे?
आता पैशाचे किती गेले मी हिशोब नाही केलेला, पण जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एक 700-800 रुपये गेले असतील.
तरी अंदाज 1000 700.
आणि हे बघा अद्रक देखील आहे. भाजीपाल्याचे रेट एवढे वाढलेत की खरेदी करावं का नाही मोठा प्रश्न पडतो. परंतु हे सर्व आठवडाभर जाईलच, पण याच्याबरोबरच ह्याच्यासोबत आणखी आपण जे आहे ते कडधान्य आपण वापरतो शक्यतो करून. तूर डाळ आहे, मूग डाळ आहे, उडीद डाळ आहे, मसूर डाळ आहे.
अरे
या डाळीचा पण आपण आपल्या डब्याला घेऊन जाण्यासाठी याचा समावेश करतो. किंवा संध्याकाळच्या ह्या डाळी आपण पातळ डाळवर करून खाऊ शकतो. वरण भात आहे ते संध्याकाळी ते पण आहे.
चमच्यानं खाणार हो.
तर अशामध्ये ह्याला एक जोड म्हणून कडधान्य देखील आपण हे जर वापरले तर हप्ताभर हा चांगल्या प्रकारे निघून जाईल. जवळपास 10 ते 15 दिवस पण होऊ शकेल जर हा नीट वापरला तर. जेव्हा केव्हा मला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा जाऊन मी भाजीपाला घेऊन येत असतो. आज बऱ्यापैकी मला मूडपणा चांगला होता आणि आज जाऊन मी ठरवलं होतं की जाऊन भाजीपाला घेऊन येऊया, जेणेकरून पुढचा एक पूर्ण हप्ता 10 ते 12 दिवस कमीत कमी हा हे भाजीपाला पुरेल. तर ह्याच विचाराने मी त्या ठिकाणी गेलो आणि इतका भाजीपाला खरेदी करून आलो. तर पालक भाजी नाही दिसली मला, घ्यायचं होतं.
पालक नाही भेटले का? किलो 1 किलो आणण्यापेक्षा पावशेर वगैरे आणायचं होतं, अर्धा किलो वांगे अर्धा किलो आणायचं होतं आणि मग दुसरे हे पण अर्धा किलोच आणायचं होतं. इतके 1 किलो काय करायचं?
नाही नाही, आता याचा वापर कसा करायचा की जे नाशवंत आहे, म्हणजे जे लवकर जे खराब होणार आहे, तर त्या भाजीपाल्याचा अंदाज घेऊन तो भाजीपाला लवकर करायचा. म्हणजे डब्याला संध्याकाळी वगैरे आपल्या आहारामध्ये तर हा भाजीपाला वापरला तर अशा प्रकारे वापरून हा भाजीपाला लवकर आपण म्हणजे पूर्ण एक 10-12 दिवस तो चालवायचा.
जातं 15 दिवस.
हां, तुम्हाला अंदाज घेता येईल ना याच्यामध्ये कुठला भाजीपाला लवकर खराब होतोय किंवा सुकतोय. तर वांगे खूप चांगले आहेत, काटळ वांगे आहेत.
पण इतकी वांगी आणायची गरज नव्हती, दोघंच खाणार आहे तुम्ही.
हे बघा, वांगे बघून घेतले आहेत. कसं आहे, जास्त कमी असावेत, कोणी पाहुणे आले गेले तर यासाठी मुद्दामून जास्त भाजीपाला घेऊन आलो की जेणेकरून घरात भाजीपाला कमी पडता नये आणि आजारी असलेल्या आरोहीच्या मम्मीला बाहेर कुठे बाहेर जाता येऊ नये, यासाठी तो मुद्दामच मी घेऊन आलोय. तर मित्र हो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलला जर नवीन असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुन्हा दुसऱ्या असंच एका नवीन माहितीसह दुसऱ्या ब्लॉगमध्ये. सर्वांना धन्यवाद. Thank you, bye. Aaru bye कर.